उशिरा जाणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. कारण की पूर्व विदर्भात सात तारखेच्या नंतर थोडा पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. एकंदरीत परिस्थिती बघायची झाली तर राज्यामध्ये मान्सून म्हणजे केरळमध्ये मान्सूनला एकतीस आणि एक तारखेला चांगलं पोषक वातावरण तयार झालेलं आहे आणि पोषक वातावरण पोषक वातावरण राहील, त्याच्यामुळं आपल्या इकडं पाऊस चांगल्या तऱ्हेनं पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण परिस्थिती एक सांगू इच्छितो की राज्यात शेतकऱ्याला पाऊस पडल्याच्या नंतर जमिनीमध्ये एक इंच ओल गेल्याशिवाय पेरणीचा निर्णय घेऊ न घेऊ नये. कारण की जोपर्यंत शेतात पाऊस पडल्याच्या नंतर शेतात जायचं, कुदळीमध्ये खोदल्याच्या नंतर जमिनीतली ओल तपासायची, एकही जर ओल गेली तर तुम्ही पेरणीचा निर्णय घेऊ शकता. परत तुम्हाला एक सांगू इच्छितो, राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये म्हणजे चांगल्या स्वरूपाचं वातावरण आहे, हे देखील तुम्हाला सांगू इच्छितो. राज्यात मग विदर्भ विदर्भ पश्चिम विदर्भ, पूर्व विदर्भामध्ये मात्र सात.